खासदार निलेश लंके हे देत आहे गौतस्करांना समर्थन. गौरक्षक मयूर सिंह राजपुरोहित संतापले. खासदार निलेश लंके हे गौतस्करांना समर्थन देत आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे.
तुमची आमच्या मुस्लिम समाजाच्या माणसाने वेगळे धंदे, चांगले धंदेच नाही करायचे का? आमच्या मुस्लिम समाजाचे किंवा इतर व्यापारी जर गाया घेऊन जात असेल, बैल घेऊन जात असेल तर त्यांना सुद्धा अडवलं जातं आणि त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीची मागणी केली जाते. ही पद्धत कोणची? हे कोण?
तडीपार देखील केले होते, परंतु तरीही तो गौतस्करीचं काम करत आहे. एक माहिती प्राप्त झाली की एका वस्तीमध्ये अतिक कुरेशी याने चाळीस गौवंश बांधून ठेवले आहे. तो अवैध कत्तलखान्यामध्ये पाठवणार आहे. या माहितीच्या आधारे गौरक्षक पोलीस निरीक्षक श्री भोसले साहेबांच्या नेतृत्वाखालील टीम त्या ठिकाणी जाऊन गौवंशांना ताब्यात घेऊन संबंधित गौतस्कर अतिक कुरेशी वर कायदेशीर प्रमाणे गुन्हा दाखल केला. गौतस्कर अतिक कुरेशी याने तो राग मनात धरून श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री भोसले साहेब यांच्या विरुद्ध अभद्र भाषेचा उल्लेख करून टीका केली. गौतस्कर अतिक कुरेशी हा खासदार निलेश लंके यांचा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांनी टीका केली. मी समस्त हिंदू समाजतर्फे या विषयाचा निषेध व्यक्त करतो. Tez Khabar Maharashtra News च्या माध्यमातून मी अहमदनगरचे पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन करतो की आपण गौतस्कर अतिक कुरेशीवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, त्याला परत नगर जिल्ह्यातून तडीपार केला पाहिजे, असे गोमाता फाउंडेशनचे प्राध्यक्ष मयूर सिंह राजपुरोहित म्हणाले. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोष श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.